सांगतो की आपण सगळे लोकशाही मानणार आहे. या देशात लोकशाही आपण आणलेली आहे. काँग्रेस पक्षानं या देशात जुनी बोसटेतली समाजव्यवस्था मोडून काढली आणि एक लिखित संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी तयार केलं. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचा सिंहाचा वाटा होता आणि त्या संविधानाचा आत्मा लोकशाही पद्धतीनं राज्यव्यवस्था हा त्या संविधानाचा आत्मा आहे. लोकशाही संपली तर संविधानाला काय अर्थ नाही, तो एक ढाचा राहतो, एक पुस्तक राहतं, त्यामध्ये काय आत्मा राहणार नाही. आणि आज आपल्यासमोर तीच परिस्थिती झालेली आहे की ज्या प्रकारे विधानसभेची निवडणूक झाली त्या माध्यमातून लोकशाही आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे का, हाच प्रश्न आता जनतेच्या मनामध्ये, कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. आपण लोकशाही आणली आणि त्यामुळं लोकशाहीचा निकाल, जनतेचा कौल मी तरी शिरोधार्य मानतो. विश्लेषण होत राहील, पण आज <clears throat> निवडणुकाचा निकाल एक वास्तव आहे आणि त्या निकालावर आधारित महाराष्ट्रामध्ये एक नवीन सरकार गठीत झालेलं आहे. निकाल अनपेक्षित होता का, धक्कादायक होता का? निश्चितच होता. हा निकाल स्वीकारणं फार सोपं नाही आहे आणि फक्त दक्षिण कराडचं नाही तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये मी बोललोय तिथलं विश्लेषण मी पाहिलेलं आहे. वर्तमानपत्रात आलेलं विश्लेषण असेल, टीव्हीवर आलेलं विश्लेषण असेल, लोकसभा निवडणुकीच्या 4 महिन्याच्या आत इतका मोठा परिवर्तन घडेल, जमीन आसमानाचा फरक पडेल, यावर अजूनही कोणाचा विश्वास बसत नाही. संबंध राज्याची परिस्थिती आहे. मराठवाड्यात आम्हाला प्रचंड मोठी अपेक्षा होती. तिथलं सामाजिक समीकरण जर पाहिलं तर तिथं काँग्रेस पक्षाची एक सीट आलेली.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये 72 जागा आहेत, काँग्रेस पक्षाची एक सीट आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये फक्त 2 जागा, मुंबईमध्ये 3 जागा आणि एकूण 288 पैकी फक्त 16 जागा हा काँग्रेसच्या इतिहासामधला सर्वात मोठा नीचांक आहे. 4 महिन्यामध्ये परिस्थिती एवढी बदलली का? मला वाटतं त्या निकालाचं विश्लेषण करणं, काही जणांनी EVMच्या बद्दल प्रश्न उपस्थित केला. EVM बद्दल सर्वांच्या मनात शंका आहे, पण या ठिकाणी मी माझी स्वतःची वैयक्तिक भूमिका या निवडणूक प्रक्रियेबद्दल मी मांडू इच्छितो आणि ही मी जाहीरपणे मांडलेली आहे आणि आपल्यासमोरही मांडू इच्छितो. EVM मध्ये फ्रॉड होता का? EVM ला हॅक केलं का? यामध्ये मला जायचं नाही. पण आपल्या राज्यघटनेमध्ये निवडणूक आयोगाची प्राथमिक जबाबदारी आहे ती म्हणजे पारदर्शक पद्धतीनं मुक्त वातावरणामध्ये फ्री अँड फेअर निवडणुका घेण्याची ही प्राथमिक जबाबदारी निवडणूक आयोगाची आणि विद्यमान सरकारची आहे. त्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. EVMच्या प्रक्रियेबद्दल लोकांच्या मनात शंका आहे आणि जरी एकाही नागरिकाच्या मनात शंका असेल आणि त्या शंकेचं निरसन जर निवडणूक आयोगाला करता आलं नसेल तर मग त्या नागरिकाचा अधिकार आहे की ज्या प्रक्रियेवर माझा विश्वास आहे त्या प्रक्रियेनं निवडणूक झाली पाहिजे. काँग्रेस पक्षाने वर्किंग कमिटीमध्ये अशाच प्रकारचा निर्णय घेतलेला आहे आणि देशव्यापी पेपर बॅलेटबद्दल आंदोलन छेडलेलं आहे. मागच्या मीटिंगमध्ये तुम्हाला एक फॉर्म दिले होते, प्रत्येक बूथमधून सह्या गोळा करून पुढची निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे अशी आग्रही मागणी काँग्रेस पक्षाकडून झालेली. आज ते फॉर्म गोळा करायची आपण निर्णय घेतला होता. किती जणांनी फॉर्म म्हटले मला माहिती नाही, पण या मतदारसंघातून आपण एक निर्णायक संदेश दिला पाहिजे की या पुढच्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाला पाहिजेत, यावर लोकांचा विश्वास बसला पाहिजे. मी यावर खूप अभ्यास केलाय. जगामध्ये अनेक देश आहेत जिथं त्यांनी इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं इंटरनेटच्या माध्यमातून घरी बसून मतदान करण्याचा प्रयत्न केला. जर्मनीमध्ये एक नागरिक कोर्टात गेला.
आणि त्यांनी सांगितलं की त्या प्रक्रियेमध्ये काही फ्रॉड आहे असं मला म्हणायचं नाही, पण माझा विश्वास नाही की इतकं कॉम्प्लिकेटेड आहे हे तंत्रज्ञान, मला काही समजत नाही आणि त्यामुळे ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शक नाही याचा माझा विश्वास नाही आहे. जर्मनीच्या सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की तुम्ही 2005 मध्ये जी निवडणूक घेतली इलेक्ट्रॉनिक मशीनच्या सहाय्याने ती असंविधानिक आहे. फ्रॉड वगैरे काय म्हटलं नाही त्यांनी, ही अनकॉन्स्टिट्युशनल असा निर्णय दिला आणि त्यानंतर आता जर्मनीमध्ये पेपर बॅलेटवर निवडणूक होत आहेत. हा इतिहास आहे. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं, इंटरनेट पद्धतीनं मतदान घ्यायचा प्रयत्न केला तिथं त्यांनी ती उलटे लावलेले आहेत. एक दोन देश अजून आहेत तर अजूनही इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं निवडणूक, छोटे मोठे देश आहेत आणि भारतात हा आग्रह होतोय. मला वाटतं की पहिला मुद्दा की आता आपण निवडणुकीचा निकाल जो काय आलेला आहे प्रत्येक गावागावात आपण विश्लेषण केलेलं आहे. सरकारनं लोकसभा निवडणुकीनंतर जे त्यांना 3-4 महिने मिळाले त्यामध्ये लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये शेतकऱ्यांची बिलं माफ करण्याचा निर्णय घेतला, भांडी वाटप करण्याचा निर्णय घेतला, पैशाचा वापर झाला तो तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेचा निवडणुकीवर परिणाम झाला का, किंवा ह्या सगळ्या दृष्टी गोष्टी गृहीत धरल्या तरी एवढा मोठा उलटफेर होईल का, याबद्दल अजूनही चर्चा चालू आहे. त्यावर अंतिम भाष्य करता येणं अवघड आहे. मला वाटतं की या सद्य परिस्थितीला आपल्याला सामोरं गेलं पाहिजे. सामोरं गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. आज अनेक वर्षानंतर सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा विचार यशवंतराव चव्हाणांनी राज्यामध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर जो एक विचार दिला, जे एक कृषीप्रधान शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठरवून प्रशासन करायचा प्रयत्न केला, मला वाटतं कुठंतरी तो विचार आता आपल्या सातारा जिल्ह्यातून तात्पुरता का होईना पण तो लुप्त झालेला आहे. <clears throat> आता कॉन्ट्रॅक्टदारांचं राज्य आलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टमध्ये कमिशनखोरांचं राज्य आलेलं आहे, बदल्यामध्ये पैसे घेणाऱ्यांचं राज्य आलेलं आहे. दुर्दैवातून त्यातून जी संपत्ती उभी केली गेली, पैसा उभा केला गेला, त्या पैशाचा निवडणुकीवर प्रभाव टाकण्याकरता उपयोग झाला.
याच धनशक्ती विरुद्ध स्वर्गीय विलास काका आयुष्यभर लढले, झटले. त्यांना देखील निवडणुकीमध्ये, एखाद्या निवडणुकीमध्ये याच धनशक्तीच्या विरुद्ध पराभव सहन करावा लागला होता लोकसभेला. पण ते लढत राहिले, तुम्ही त्यांना साथ देत राहिला. त्याच्या आधी यशवंतराव भाऊनी डावा विचार मांडला, पण ते मतदारसंघ सोडून गेल्यानंतर इथं सगळं वातावरण बदललं आणि आज धनशक्ती विरुद्ध आम जनता ही लढाई झाली आणि त्यामध्ये धनशक्तीचा विजय झाला. हे वास्तव आपल्या समोर आज आहे. काँग्रेस नेहमीच संघर्षातून पुढे राहिलेली आहे. तो संघर्ष स्वातंत्र्य लढ्याचा असेल तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी वर्षानुवर्ष तुरुंगवास भोगला, कित्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, कित्येकांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. पण त्या विचाराकरता सामान्य माणसं, काँग्रेसचा नेता काँग्रेसचा झेंडा हातात घेऊन देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी लढा दिला आणि त्यामुळं काँग्रेस नेहमी संघर्षातून पुढे आलेली आहे. 1977 साली स्वतः इंदिरा गांधींचा झालेला पराभव, काँग्रेसचं झालेलं पानिपत, त्यातून देखील काँग्रेसने उभारी घेतली. वेगवेगळ्या नेत्यांनी काँग्रेसचा विचार जीवन ठेवण्याकरता आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. इंदिरा गांधींनी देश एक ठेवण्याकरता, राजीव गांधींनी देश एक ठेवण्याकरता आपलं रक्त सांडलं. आणि ही काँग्रेस आहे. आधी आपण ब्रिटिशांशी लढलो, आता लोकशाही वाचवण्याची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि म्हणून पराभव सहन करून 99 साली माझाही पराभव झाला होता. स्वर्गीय विलास काका हे देखील एका निवडणुकीमध्ये लोकसभेला पराभूत झाले होते. अगदी यशवंतराव मोहिते भाऊ देखील मुख्यमंत्री पदाच्या निवडणुकीमध्ये उभे होते मुंबईला, तिथेही थोड्या मताने त्यांचा वसंतदादांच्या विरोधात पराभव झाला. तर निवडणुकीमध्ये हार जीत तो होती रहती है, पण विचार सोडून पळून जाण्याचं काम खरा कार्यकर्ता कधी करत नाही.
म्हणून नव्या ताकदीनं पुन्हा हा विचार जिवंत ठेवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. काही जणांना कदाचित हे परवडणार नाही आणि मी सामान्य कार्यकर्त्यांचं किंवा तुमचं बोलत नाही, तर मोठे मोठी माणसं आज नागपुरामध्ये अधिवेशन आहे, चर्चा चालू आहे, कोण कुठं हलतोय, कोण कुठं जातोय, कोण मोठा नेता आपला विचार आपले सगळे धोरणं बाजूला ठेवून सत्तेच्या मागे जातोय का काय, ईडी सीबीआयची भीती त्याला पुन्हा ग्रस्त करते का काय, अशी चर्चा आज आपण पाहतोय. पण त्यातून देखील सच्चा कार्यकर्ता न डगमगता विचाराशी प्रामाणिक राहणार आहे. मला एक समाधान आहे की मला कराडच्या लोकसभा मतदारसंघातील लोकांनी 91 साली आशीर्वाद दिला. 2-3 निवडणुका मी लोकसभेच्या जिंकलो आणि मला दिल्लीमध्ये केंद्र सरकारमध्ये काही काम करता आलं, मला काही काम करण्याची संधी मिळाली. पंतप्रधान कार्यालयामध्ये मी 6 वर्ष अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. तिथून अचानक मला ध्यानी मनी नसताना, स्वप्नात नसताना मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपदी जायला पक्षश्रेष्ठींनी सांगितलं. त्या 4 वर्षामध्ये देखील मी मतदारसंघ असेल, राज्य असेल, राज्याच्या हिताचे निर्णय परिणामाची पर्वा न करता मी काही निर्णय घेतले, फक्त राज्याच्या हिताकरता. त्यामुळे मला समाधान आहे की तुम्ही मला जो आशीर्वाद दिला त्यातून मला काही चांगलं करता आलं, मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. त्याआधी लोकसभेमध्ये जवळजवळ 18-20 वर्ष मी असताना आपला इतका जवळचा संपर्क येणं शक्य नव्हतं, कारण दिल्लीमध्ये बराच वेळ द्यावा लागायचा. मुख्यमंत्री झालो, महाराष्ट्रात आलो, तरी मला कराडला काय रोज रोज येता येत नव्हतं, कारण मुंबईची कामं भरपूर होती. पण गेली 10 वर्षे मात्र मी एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून सतत तुमच्या बरोबर समावेत, तुमच्या सुखदुःखामध्ये आणि विकास कामामध्ये समर्पक आहे. मला समाधान आहे की मला जी संधी मिळाली ती दक्षिण कराड विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याची, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे की आपण खरंच जी आपल्याला संधी मिळाली त्या संधीचं आपण काही सोनं केलं. कोणी चांगलं म्हणावं, कोणी मतं द्यावीत, कोणी देऊ नये याबद्दल नव्हे, तर या मातीचे उपकार, त्या उपकाराची परतफेड करण्याची संधी मिळाली, तो मी प्रयत्न केला. आणि मला समाधान आहे की कराडची एक वेगळी ओळख निर्माण करण्यामध्ये आपल्या सर्वांना यश आलं, त्यामध्ये तुमचा सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. आणि या निवडणुकीमध्ये प्राथमिक मी यामध्ये खरं म्हणजे बोलणार होतो, सुरुवातीलाच बोलायचं होतं. मला या निवडणुकीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मला मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करायचे. तुम्ही जीवापाड मेहनत केली, प्रामाणिकपणे मेहनत केली. आपली काही त्रुटी राहिली असेल, शेवटी आपण काही पगारी कामगार नाही आहे, आपण कार्यकर्ते आहोत. दोन कार्यकर्त्यामध्ये मतभेद होऊ शकतात, ही लोकशाही आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे, कदाचित साधनं कमी पडली असतील, प्रामाणिकपणे तुम्ही प्रयत्न केले आणि आपल्याला आत्मविश्वास होता की आपल्या प्रयत्न सफल झाल्याशिवाय राहणार नाही, पण निकाल काही वेगळा लागला. मला तुम्हाला पुन्हा एकदा प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येकाला मला मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करायचे. तुम्ही जीवापाड काम केलं, कदाचित मीच कमी पडलो असेल किंवा आणखी काय घडलं माहिती नाही, पण आपण ताकदीने ही लढाई लढलो आणि मी त्या 1 लाख मतदारांचे धन्यवाद पुन्हा व्यक्त करू इच्छितो ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. आता याच्या पुढचा काळ आहे तो कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा काळ आहे. आता मोठी निवडणूक काय बहुतेक आणखी 5 वर्ष होईल का नाही माहिती नाही. आता सरकारनं नवं विधेयक आणलेलं आहे एकत्र निवडणूक घेण्याचं. एक राष्ट्र एक निवडणूक हा बोगस घोषणा आहे, मी त्याला तशी घोषणा देणार नाही. एक राष्ट्राचा काय प्रश्न आहे? एकत्रित निवडणुका घ्यायचा निर्णय सरकार घेत आहे, परंतु सरकारकडे बहुमत नसल्यामुळं संविधान सुधारणा विधेयक पास होणार नाही. कालच्या संविधान विधेयकामध्ये त्यांना साधी मेजॉरिटी सुद्धा नव्हती. 272 जागा सुद्धा नव्हत्या, कारण त्याचे बरेचसे खासदार गैरहजर होते. त्यामुळे घटना दुरुस्ती करण्याकरता 2/3 बहुमत त्यांच्याकडं नाही आहे आणि त्यामुळे हे काय होणार नाही. त्यांनी फक्त एक बुजगावणं उभं केलेलं आहे. चर्चा झाली तर काय हरकत नाही. आता हे विधेयक संसदीय समितीकडे जाईल, चर्चा होईल, चर्चेतून काही एकमत झालं, सरकारने एकमत करायचा प्रयत्न केला तर स्वागत आहे. कारण निवडणुका वारंवार झाल्यामुळे पैसे खर्च होतात, विकास कामातला खीळ बसते, हे खरं आहे. पण संसदीय लोकशाहीचा आत्मा आहे की जोपर्यंत लोकांचा सरकारमध्ये विश्वास आहे तोपर्यंत सरकार टिकेल. त्या दिवशी लोकांचा आणि आमदारांचा विश्वास मुख्यमंत्र्यावरचा जाईल तर सरकार पडून नवीन सरकार तिथे आलं पाहिजे. गरज पडली तर निवडणुका घ्यायचे देखील प्रावधान आपल्या संविधानामध्ये आहे. आता सगळं कसं बदललं मला माहिती नाही. चर्चा झाली तर हरकत नाही, चर्चा करायला मी तयार आहोत. पण मी आपल्याला सांगितलं की आता पुढची 5 वर्ष ही कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत.
आणि त्या निवडणुकाला आपण कसं सामोरं जायचं याबद्दल आपल्याला गंभीर विचार करायचा आहे. माझा कराडचा मेळावा नव्या वर्षात मी घेईन. मला 2-4 दिवस काही इतर कार्यक्रम आहेत. कराडच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठकीनंतर कराडचा मेळावा घेऊन आणि तोपर्यंत मला वाटतं राज्यात देखील थोडं काहीतरी स्थिरस्थावर होईल. अजूनही मुख्यमंत्र्यांना खाते वाटप करता आलेला नाही, अजूनही रुसवे फुगवे काढता आलेले नाहीत, अजूनही कोण कुठं जाणार, काय कुठं जाणार, कसे, शेवटी अंतिम चित्र काय होईल ते बहुतेक ह्या महिन्याभरात कळेल का नाही माहिती नाही. बहुतेक डिसेंबर 31 तारीख होईल किंवा एक नव्या वर्षातच कळेल की कोण कुठल्या पक्षात आहे आणि कोण कुठे गेले आणि काय झालेलं आहे. पण परिस्थिती अस्थिर आहे. आणि यामुळे मला एवढंच सांगायचं की लोकसभा निवडणुकीचा निकाल जूनमध्ये लागला आणि आपला निकाल 23 नोव्हेंबरला लागला. 4 महिन्यामध्ये जमीन आसमानचं अंतर पडलं. जर लोकांनी खरोखरीच अशा प्रकारचं मतदान केलं असेल आणि EVMचा रोल बाजूला ठेवू आपण, तर मग पुढच्या 4 महिन्यामध्ये पुन्हा परिस्थिती पूर्ववत होणार नाही कशावरून? या सरकारने दिलेली आश्वासनं तर पूर्ण झाली नाहीत. आपल्याला निवडणुकीला फसवलेलं आहे जेव्हा लोकांना कळेल आणि मग जे काही त्यांनी कृष्णकृत्य केली आहे ती जेव्हा उघडकीस येतील त्यावेळेला कदाचित लोक पुन्हा वेगळा विचार करतील. आज पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या. 1400 कोटी रुपये लाडकी बहिणीला तिथं दिलेले आहेत. आम्ही विचारलं 1400 कोटी कशा करतात, म्हणजे प्रशासकीय कामाकरता. कारण काय आहे की मुळातच जेव्हा लाडकी बहिणीचं योजना मांडली होती तेव्हा 46,000 कोटी वर्षाचा खर्च सांगितला होता. नंतर मी काही बदल सुचवले, 65 पर्यंत वय वाढवलं, प्रत्येक 21 वर्षाच्या महिलेला पैसे मिळाले पाहिजे म्हणून काही सूचना केल्या, सरकार त्या मान्य केल्या. तर खर्च 48,000 कोटी वर्षाचा झाला, महिना 4,000 कोटी. आता 3-4 हप्ते दिलेले आहेत, 5 हप्ते दिलेले आहेत. आता दर महिन्याला 4,000 कोटी लागणार आहेत. 1400 कोटीने काय होणार आहे? तर 1400 कोटी हा प्रशासकीय खर्च आहे, कारण आता त्यांना आकडा कमी करायचा आहे, 2.5 कोटीचा आकडा 1 कोटीवर आणायचा आहे. मग आता अटी शर्ती घातल्या, 4 चाकी 2 चाकी वाहन, मग घरात AC आहे का, घरात फ्रीज आहे का, आणि ही प्रशासकीय यंत्रणा आज 1400 कोटीची आता तो आकडा कमी करणार आहे. आणि 2100चं कोणी बोलतच नाही.
द्यायचं झालं तर 2000 रुपये दिले पाहिजेत. 2100 कोटी तुम्ही 2100 रुपये महिना देतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस सगळंच अधिकार त्यांच्याकडे आहेत, वन मॅन शो झालेला आहे, कधी करणार माहिती नाही. पण 1400 कोटीमध्ये तुम्ही काय करणार हे सरकारनं सांगितलं पाहिजे. आमचा स्पष्ट आरोप आहे की हे 1400 कोटी हे फक्त प्रशासकीय खर्चा करतायत आणि तो प्रशासकीय खर्च महिला लाभार्थींची संख्या कमी करण्याकरता त्याचा वापर होणार आहे. ठीक आहे, आमच्या नव्या सरकारला शुभेच्छा आहेत. तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेचं भलं करण्याकरता चांगले निर्णय घ्या, त्यात स्वागत करू. तुम्ही जर चुकीचं वागला तर तुम्हाला तुमचा आम्ही निषेध करू. त्याबद्दल आम्ही विरोधी पक्षाची भूमिका राबवत राहू. आपल्या मतदारसंघामध्ये यापुढे कसं काम करायचं त्याबद्दल मला वाटतं काही दिवसानंतर कराडचा मेळावा झाला की आपण पुन्हा एकदा बसूया. उदयदादा, आम्ही, शिवराज, मनोहर, सगळे सिनियर मंडळी आम्ही बसू. काही चुका झाल्या त्याचं पुन्हा आत्मपरीक्षण करू. आज लोकांना निवडणुकीचं विश्लेषण करायचं होतं, पण मी विनंती केली की आज विश्लेषण नको, आपण ते वन ऑन वन करूया. तसे मी लोकसभेनंतर एक तर बसलो होतो आणि एकेकाला बोललो, काही चुका झाल्या तर आपण त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, ते करूया, वेळ आपल्याला आहे. परंतु पुढच्या महिन्यामध्ये पुढं कसं काम करायचं, अडचणी आहेत. प्रचंड मोठी ताकद आज सातारा जिल्ह्यावर त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेली आहे. 4-4 5-5 मंत्री, एकनाथ शिंदे पण सातारचेच आहेत, 5-5 मंत्री सातारचे आहेत आणि त्यामुळं त्या परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागेल. आज परिस्थिती की पुढं भविष्य काय, कसं काम करायचं याबद्दल संभ्रम लोकांना आहे, पण मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण यामधून मार्ग काढून ताकदीनं पुन्हा उभा राहायचा प्रयत्न करू. आज लोकांना फसवलं यात काही शंका नाही. मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाजाला त्या ठिकाणी विभागलं गेलं. दलित समाजामध्ये बहार आणि मातंग समाजामध्ये दुही, धनगर आणि आदिवासींच्या मध्ये वाद निर्माण केला आहे. ही फोडा आणि जोडा नीती त्यांना राबवता आली, त्यांना यशस्वी करता आली. विश्लेषण अजून चाललेलं आहे, पण मला वाटतं की त्या फोडा झोडा नीतीला कुठंतरी आपल्याला सामोरं जावं. हा महाराष्ट्र नाही आहे, हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र नाही आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही आहे, हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र नाही आहे.
फडणवीसांचा महाराष्ट्र आणि आमच्या स्वप्नातला महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राच्या निर्मितीकरता 105 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, तो महाराष्ट्र हा नाही आहे. पुन्हा त्या महाराष्ट्राची निर्मिती करण्याकरता आपल्याला प्रयत्न करावे लागते. आज मी आपला जास्त वेळ घेणार नाही, एकाच गोष्टीचा मला उल्लेख करून मी थांबणार आहे. आज संसदेमध्ये अमित शहा, देशाचे गृहमंत्री, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचं जे वक्तव्य केलं, त्यातून या RSS वाल्यांच्या, भाजपवाल्यांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल किती घृणा आहे, किती नफरत आहे, किती द्वेष आहे, हे उघड झालेलं आहे. म्हणून या निमित्तानं मी एक ठराव मांडू इच्छितो की अमित शहा, देशाचे गृहमंत्री, यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं पाहिजे, त्या वक्तव्याबद्दल ही सभा त्यांचा जाहीर निषेध करते. उद्या AICC तर्फे आंदोलन करण्याचं विनंती करण्यात आली आहे. त्याची तुम्हाला रूपरेषा व्हॉट्सअपवर सांगितली जाईल. आपापल्या ठिकाणी आज आपल्या दलित बांधवांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला या मानसिकतेचा, या प्रवृत्तीचा निषेध करायचा आहे. आणि शेवटी खरं स्वरूप त्यांचं बाहेर आलं. त्या लोकांना पुन्हा या देशामध्ये वर्णव्यवस्था प्रस्थापित करायची आहे. ती वर्णव्यवस्था आपण होऊ देणार का, हा या पुढच्या राजकारणाचा विषय आहे. म्हणून दोन तीन गोष्टी, बॅलेटच्या निवडणुकीचा आग्रह करण्याकरता आंदोलन करणं, ही वर्णव्यवस्थेची मानसिकता त्याचा निषेध करणं आणि पुन्हा एकसंघपणे या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर विचार कसा जिवंत राहील, बहुजन समाजाचं हित कसं साधता येईल याबद्दल प्रयत्न करणं हे आपल्या समोरचं आव्हान आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या निवडणुकीमध्ये जे जीवापाड आपण प्रश्न घेतले त्याबद्दल मी धन्यवाद करतो. मी तुमच्या बरोबर आहे. आपण मिळून ही लढाई पुढे चालू ठेवूया. आता पुढच्या निवडणुका तुमच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकामध्ये मी तुमच्या बरोबर, तुमच्या पाठीमागं, तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. आपण पुन्हा ज्या महाराष्ट्राचं स्वप्न आपण निर्माण केलं होतं 1960 साली, तो महाराष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा.